काँग्रेसचे युवा जिल्हाध्यक्ष बालाजी पाटील गाडे यांच्या नेतृत्वात रुमणे मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून म मत.
मुळात भाऊराव चव्हाण कारखाना हा जवळपास दोन तालुक्यावरती दोन तालुक्यातील शेतकरी या कारखान्यावरती अवलंबून आहेत. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे असंख्य प्रश्न गेल्या अनेक वर्षापासूनचे होते. त्यामधल्या प्रमुख दोन तीन ज्या अडचणी आहेत त्या अडचणींना घेऊन आम्ही आज भाऊरावरती जाऊन निवेदन दिलेलं आहे आणि येत्या सव्वीस तारखेला हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये कारखान्यावरती आम्ही मोर्चा घेऊन जातोय. तर नेमक्या मागण्या आमच्या अशा आहेत की ऊसाला अत्यंत तुटपुंजा भाव भाऊराव देतं, हा सहकारी शेतकऱ्यांचा कारखाना आहे, त्यामुळं इथं फक्त पंचवीसशे, शेजारचे कारखाने सत्तावीसशे भाव देत आहेत, बाजूच्या जिल्ह्यामध्ये तीस तीन हजार रुपये भाव देतोय, पश्चिम महाराष्ट्रात छत्तीसशे दिला जातोय आणि आमचा कारखाना इथला फक्त पंचवीसशे भाव देतोय. म्हणून आमची मागणी आहे की ऊसाला प्रति टन बत्तीसशे रुपये भाव दिला जावा. त्याचबरोबर चौदा महिन्याच्या आत ऊसतोड झाली पाहिजे, कारण अठरा अठरा महिने ऊस तुटत नाही. त्याचबरोबर आमची मागणी आहे की शेतकऱ्यांच्या थकीत बिलाचे पैसे तातडीनं मिळाले पाहिजे. आज या मतदारसंघातले, या तालुक्यातले, या जिल्ह्यातले शेकडो मुलं तिथं वीस वीस वर्ष झालं नोकरी करतायत, पण ते अजूनही परमनंट नाही आहेत. वेट बिगारासारखं काम करून घेतलं जातं, कारखान्याचं तर काम होतंच, पण वरून त्यांना निवडणुकीच्या ड्युट्या फुकटामध्ये लावल्या जातात आणि राबवून घेतलं जातं. माजी मुख्यमंत्र्यांची हमाली त्यांना करावी लागते, नोकरदार कारखान्याची आणि हमाली माजी मुख्यमंत्र्याची, ही परिस्थिती या मतदारसंघामध्ये. म्हणून आमची मागणी आहे की दोन वर्षापेक्षा अधिक काळ जे माणसं कारखान्यावरती काम करतायत त्यांना परमनंट केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य शेतकरी सभासदांसाठी आणि उत्पादक शेतकऱ्यांच्या मुलांसाठी कारखान्याच्या माध्यमातून शाळा, महाविद्यालयं, कॉलेजेस उभे करण्यात आलेले आहेत. भाऊरावच्या माध्यमातून काय एक साधी शाळा चालते, त्यामध्ये सुद्धा तुटपुंज्या सुविधा आहेत. म्हणून आमची मागणी आहे की कॉलेज, महाविद्यालय तुम्ही काढसाल तेव्हा काढसाल, पण आज रोजी इंग्रजी शिक्षणाचं सर्वसामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर शिक्षण गेले, तर पहिली ते बारावीपर्यंतची इंग्रजी माध्यमातली मोफत शिक्षण देणारी भाऊरावच्या माध्यमातून सभासदांना, कर्मचाऱ्यांच्या पोरांना आणि शेतकऱ्यांच्या पोरांना मोफत शिक्षण देणारी एक शाळा उभी केली पाहिजे, ही देखील आमची मागणी या मोर्चामध्ये आहे. त्यामुळं अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही भाऊराव चव्हाण कारखान्यावरती येत्या सव्वीस तारखेला हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हातात रुमणं घेऊन हा रुमणं मोर्चा भाऊराव सहकारी कारखान्यावरती आम्ही काढत आहोत.
एकूण किती शेतकरी बांधव येतील अंदाज?
यामध्ये दोन तालुक्यातले हजारो शेतकरी यामध्ये येणार आहेत, कारण शेतकऱ्यांची नाराजी आहे. अठरा अठरा वीस वीस महिने ऊस तुटत नाही, ऊसाचं वजन कमी होतं, ऊसाचं चिपाड होऊन जातं, त्याचबरोबर पैसे वेळेवरती मिळत नाहीत, तीन तीन हप्त्यामध्ये पैसे दिले जातात, त्यामुळं शेतकऱ्यांची प्रचंड नाराजी आहे. दोन हजार अकरा बाराचे पैसे भेटलेले नाही आहेत. कारखान्यामध्ये सातत्यानं भ्रष्टाचार केला जातोय. त्याचबरोबर कारखाना हा शेतकऱ्यांसोबत आणि साखर प्रशासनासोबत हा खोटं बोलतोय आणि खोटं बोलल्याचा शेरासुद्धा मारलेला आहे, त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत. त्यामुळं हजारो शेतकरी भाऊरावच्या अनियोजित वागणुकीला, अनियंत्रित सत्तेला आणि ढिसाळ कारभाराला कंटाळलेले आहेत, कमी भावाला कंटाळलेले, त्यामुळे हजारो शेतकरी या मोर्चामध्ये सहभागी होतील असं शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
प्रशासनाकडून काही अडथळा आला, काही मोर्चा बदल करू देत नाही?
नाही नाही आम्ही कायदेशीर मार्गाने हा मोर्चा करतोय. आम्ही पोलीस प्रशासनाची परवानगी घेतोय, कारखाना प्रशासनाला कळवलेलं आहे, महसूलला आम्ही कळवू. त्यामुळं आम्ही काय तिथं बेकायदेशीररित्या काही करत नाही आहेत. हा देश कुणाच्या बापाच्या घरची जहागीर नाही आहे. त्यामुळं प्रशासनाकडून अडथळा कधी येईल जर आम्ही काही बेकायदेशीर करत असू. आम्ही आमच्या हक्काचं मागतोय, त्यामुळं प्रशासनाकडून आम्हाला कुठली अडचण नाही आहे, अडथळा नाही आहे. आणि जाणीवपूर्वक कोणी प्रशासनाला वेठीस धरून आमच्यावरती जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न जर कोणी केला माजी मुख्यमंत्र्यांनी वगैरे, तर त्याला उत्तर कसं द्यायचं ते आम्हाला माहिती आहे चांगल्या पद्धतीनं. आम्ही त्यांना सामोरं जाऊ. जर कोणी आम्हाला जाणीवपूर्वक कायद्याचा गैरवापर करून त्रास दिला तर त्याला करारा जबाब मिळेल, एवढंच या माध्यमातून मी सांगतो.